आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या सहकार्यानं तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानाअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत दहा लाख सत्त्याण्णव हजार एकशे छप्पन्न रुपये खर्चित प्रभाग बावीस येथील मातंग स्मशानभूमी ते सोनी नगर कोपरा मोदी हुडको काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, एलगुंडे, सत्यभामा पवार, सुनंदा उमाटे, वैशाली डोलारे, योगिता पवार, ज्योती बाबुराव संगेपांग, शकुंतला कोटमाळे, चंद्रकांत ओलेकर, सविता बंगले, महालक्ष्मी मेहत्रे, मुक्ता वागळे, तनुजा पवार यांसह युवराज किसन गायकवाड, सागर किसन गायकवाड, सचिन किसन गायकवाड, वसंत पवार, नागेश डेंगळे, नारायण धुमाळ, मोहन पवार आदींच्या उपस्थितीमध्ये या रस्ता काँक्रिटीकरण कामाचं विधिवत पूजन करून शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव म्हणाले की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, माननीय खासदार सुनील तटकरे, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे आणि भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या सहकार्यानं प्रभाग बावीसच्या सर्वांगीण विकासासाठी पाठपुरावा केला होता. राष्ट्रवादी पक्ष हा महायुतीमध्ये घटक पक्ष आहे. महायुतीतील घटक पक्षांना पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार कोठे यांनी आम्हाला सहकार्याची भूमिका दाखवली. यामुळं प्रभागातील नागरिकांना या निमित्त मोठा दिलासा मिळाला असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. पुढील काळात देखील ते प्रभाग बावीसच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करतील अशी अपेक्षा यावेळी किसन जाधव यांनी व्यक्त केली.
किसन मालक जाधव आणि यांनी खरंच केलेलं काम इकडं, त्यामुळं आम्हाला आता एक कोणीतरी मिळालेलं आहे की ज्याच्यावरती आम्ही पूर्ण भरोसा ठेवून आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी हंड्रेड पर्सेंट आहे.
सध्या ते माजी नगरसेवक आहेत, त्यांच्यासोबत नागेश अण्णा गायकवाड हे सुद्धा नगरसेवक माजी आहेत. सध्या या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये किसन भाऊने भरपूर काम केलेलं आहे. ह्याच्या आधी त्यांनी ड्रेनेजचं काम केले, आता रोडचं काम झालेलं आहे, आता थोडं राहिलं आहे, ते पंचवीस टक्के काम राहिलं आहे, ते पण आज त्यांच्या हस्ते आणि आपल्या सर्व मोदी हुडकोतील बहुसंख्य महिला व पुरुष वर्गाने नारळ फोडून उद्घाटन केलेलं आहे. ह्याच्या पुढेही त्यांनीच आपल्या विभागात नगरसेवक राहावं अशी मी आज गुढीपाडवा चरणीनिमित्त मी देवाला साकडं घालतो, कारण का असे नगरसेवक आपले आपल्याला मिळणे अशक्य आहे.
मिळाले पण नाहीत. आता ह्याच्या पुढं आपल्याला इथं या लाईनला किंवा पलीकड लाईनला सहा इंची नळ मंजूर झालेला आहे. आता साहेब सग- सगळं काय पूर्ण करतील. आपल्या जे इच्छा आकांक्षा आहेत, आपल्याला चांगले नगरसेवक मिळालेत, आपण त्यांच्या सोबत राहू, त्यांनी आपल्या सगळ्या काय इच्छा पूर्ण करतील.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.